हेडलाइन्स प्रायोजक राम बंधू लोणचे. आता प्रत्येक जण जिंकेल.
महायुतीच्या समन्वय समितीची रंगशारदामध्ये महत्त्वाची बैठक. मुंबईतील जागा वाटपासंदर्भात चर्चा. आज आणि उद्याही बैठकांचा धडाका सुरूच राहणार. पुण्यातील जागांसंदर्भात अजित पवार आणि उदय सामंतांमध्ये प्रदीर्घ चर्चा. पुण्यात राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र येण्याची शक्यता. पुण्यात नवीन समीकरणं जुळणार असल्याची शक्यता. नाशिकमध्ये भाजपा शिवसेना जागा वाटपाची चर्चा थांबली. भाजपकडून एकशे बावीस जागांवर लढण्याची तयारी सुरू, तर शिवसेनेचा पंचेचाळीस जागांचा प्रस्ताव भाजपकडून अमान्य. न्यूज एटीन लोकमतला सूत्रांची माहिती. कोल्हापूरच्या महाडिक कुटुंबातली तिसरी पिढी राजकीय आखाड्यात. धनंजय महाडिकांचा मुलगा कृष्णराज महाडिकनं भरला मनपा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज. काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या प्रशांत जगतापांची कोंडी करण्याचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा प्रयत्न. जगताप लढवणार असलेल्या दोन जागांची पवारांच्या राष्ट्रवादीची मागणी. अंतिम निर्णय सुप्रिया सुळे घेणार असल्याची माहिती. पुण्यात कुख्यात गुंड बंडू आंदेकरनं महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरला, तर लक्ष्मी सोनाली आंदेकर ही निवडणुकीच्या रिंगणात. आयुष कोमकर हत्या प्रकरणात आंदेकर न्यायालयीन कोठडीत. आदित्य ठाकरेंचा तपोवनातील वृक्षतोडीला विरोध. तपोवनात जाऊन पाहणी करत वृक्षप्रेमींसोबत साधला संवाद. आणि हप्ता दिला नाही म्हणून बारामतीत हॉटेल चालकाला बेदम मारहाण. मारहाण करणाऱ्या तरुणांच्या विरोधात गुन्हा दाखल. एक मोठी बातमी आता सविस्तर पाहूयात. महायुतीच्या समन्वय समितीची थोड्याच वेळामध्ये रंगशारदा इथं बैठक सुरू होणार आहे. मुंबईतील जागांबाबत पुन्हा एकदा चर्चा केली जाणार आहे. दोन दिवस बैठकांचा सिलसिला सुरूच राहणार आहे. मुंबईसह नवी मुंबई, ठाणे, केडीएमसीसह सगळीकडेच अद्याप जागा वाटप पूर्ण झालेलं नाहीये. आजच्या या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये तिढा असणाऱ्या जागांबाबत पुन्हा चर्चा केली जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. राहुल जोरी आमचे प्रतिनिधी या संदर्भात अधिक अपडेट देतील. राहुल, किती वेळात ही बैठक सुरू होणार आणि आता तरी तिढा या बैठकीत सुटणार का?
समन्वय समितीच्या बैठकीला सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही, कारण राहुल शेवाळे हे काही वेळापूर्वीच या ठिकाणी पोहोचलेले आहेत. यापूर्वीच भाजपचे निवडणूक प्रभारी आशिष शेलार अमित साटम, प्रवीण दरेकर हे आधीपासूनच या ठिकाणी होते. मात्र शिवसेनेचे नेते देखील आता ठिकाणी दाखल झाले. दुसऱ्या बाजूला अगदी शेवटच्या टप्प्यात अर्ज भरण्याची मुदत आलेली असताना आता नेमकं किती दिवस अजून या बैठकात रंगणार हा देखील मुद्दा आहे. एकंदरीत बघितलं तर कुठल्याही पद्धतीनं पक्षातील बंडखोरी रोखण्यासाठी दोन्ही बाजूला प्रयत्न केले जात आहेत आणि त्यामुळं जास्तीत जास्त जागा वाटपांचा निर्णय जो आहे तो गुलदस्त्यात कसा राहील, जास्तीत जास्त जागा कशा कोड्यातच राहतील आणि बंडखोरी टाळता येईल यासाठी सर्वच पक्षांकडून रणनीती जी आहे ती दिसते.
हम्म हम्म
एकीकडे युबीटी आणि एमएनएसच्या बाबतीत जरी जागा वाटप जाहीर झालं नाही तर दुसऱ्या बाजूला भाजप आणि शिवसेना देखील अशाच पद्धतीनं आपल्या जागा किंवा आपले आयते उमेदवार कोणाच्या पारड्यात पडू नयेत म्हणून कुठे ना कुठे काळजी घेताना दिसतात आणि त्यामुळं आजच्या समन्वय समितीमध्ये बैठक झाली, चर्चा जरी झाल्या तरी आज देखील जागा वाटपाचा फॉर्म्युला बाहेर येतो की नाही यावर साशंकताच व्यक्त केली जाते.
हम्म जी हम्म जी धन्यवाद राहुल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. पुढची बातमी पाहूया. ठाणे केडीएमसी युतीचा तिढा आज सुटण्याची शक्यता आहे. संध्याकाळी पाच वाजता ठाण्यातील भाजप कार्यालयामध्ये अंतिम बैठक होणार आहे. ठाण्यातील भाजप कार्यालयामध्ये अंतिम बैठक केली जाणार आणि काही जागांवर तिढा न सुटल्यास मैत्रीपूर्ण लढत होण्याचीही शक्यता आहे. केडीएमसीमध्ये पाच तर ठाण्यामध्ये तीन जागांवर मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. अजित मांढरे आमचे प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. अजित, आता तिढा सोडवण्यासाठी बैठक घेतली जाते, कुठे मैत्रीपूर्ण लढत होणार असं कळतंय, काय अधिकची माहिती आहे?
ही बैठकी आहे, ह्या बैठकीचा सिलसिला गेली पाच दिवस सलग सुरू आहे.
हम्म
यामध्ये आपण जर आपण जर पाहिलं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, प्रदेशाध्यक्ष भाजपचे रवींद्र चव्हाण असतील, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, आमदार निरंजन डावखरे आहेत, उदय मंत्री उदय सामंत आहेत, संजय केळकर जी आहेत, हे सर्वजण मॅरेथॉन बैठक घेत आहेत. काल रात्री देखील साधारणपणे बारा वाजता सुरू झालेली बैठक जी आहे ती पहाटे चार पर्यंत संपली. त्या बैठकीमध्ये परत घमासान झालं. त्यामध्ये तिढा जो आहे युतीचा तो अडकलाय तो म्हणजे ठाणे जिल्ह्यातल्या ठाणे महानगरपालिकेतल्या तीन जागा आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतल्या पाच जागांवरती. त्या जागांवरती जर तोडगा निघाला नाही आत्ताच्या बैठकीमध्ये, जी बैठक पाच वाजता भाजपच्या वर्तकनगर कार्यालयामधल्या ठाण्यामध्ये आहे, जर तिथे जर तिढा निघाला नाही तर या जागांवरती मैत्रीपूर्ण लढत करण्याची तयारी दोन्ही पक्षांनी वर्तवलेली आहे.
हम्म हम्म
याच पार्श्वभूमीवर जर हा जर मैत्रीपूर्ण लढतीचा विषय झाला तर फॉर्म्युला जाहीर केला जाईल आणि त्यानुसार एबी फॉर्म जे आहे ते आज रात्रीपासून किंवा उद्यापासून वाटण्यास सुरुवात केली जाईल.
हम्म हम्म जी
म्हणजे एकंदरीत भाजपनं आणि शिवसेनेनं युतीमध्ये लढायचं हे निश्चित केलं करतानाच कोणत्या भागामध्ये कोणते उमेदवार असतील इथपासून ते मैत्रीपूर्ण लढत ही सगळी गणितं जी आहेत त्यांनी मांडलेली आहेत.
हम्म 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 जी या संदर्भात आता कुणाला एबी फॉर्म मिळतो ते पाहावंच लागेल. तुर्तास धन्यवाद अजित आपण दिलेल्या माहितीसाठी.
बंडू आंदेकर अर्ज दाखल करण्यासाठी इथे पोहोचले, ते आपण पाहतोय दृश्य, पुण्यातली ही दृश्य आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बंडू आंदेकरला इथे पोलीस घेऊन जाताना आपण पाहतोय. पोलीस बंदोबस्तामध्ये बंडू आंदेकर इथं उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पोहोचलेला आहे. पोलीस कोठडीमध्ये असलेले असलेला बंडू आंदेकर आता उमेदवारी अर्ज भरणार आहे. कुठलीही मिरवणूक न काढता, कुठलीही घोषणाबाजी न करता पोलीस बंदोबस्तामध्ये उमेदवारी अर्ज भरण्याचे कोर्टाने आदेश दिलेले होते आणि त्यानुसारच बंडू आंदेकर आता अर्ज भरण्यासाठी इथे पोहोचलेला आहे. कशा प्रकारे पोलीस बंदोबस्तामध्ये अर्ज दाखल करण्यासाठी बंडू आंदेकरला इथे आणण्यात आलेला आहे आपण पाहतोय. वैभव सोनाणे आमचे प्रतिनिधी या संदर्भात अधिक अपडेट देतील. वैभव, आपण पाहतोय पोलीस बंदोबस्तामध्ये बंडू आंदेकरला इथे आणण्यात आलेला आहे, काय अधिक माहिती आहे?
बंडू आंदेकर हा प्रभाग क्रमांक बावीस मधून आज अर्ज दाखल करेल.
हम्म
नेमकी उमेदवारीचा बी फॉर्म जो आहे अधिकृत पक्षाचा तो अजूनपर्यंत त्याला देण्यात आलेला नाहीये.
हम्म
तुर्तास अर्ज दाखल करून त्यानंतर शेवटच्या दिवशी अर्ज मंजूर झाल्यानंतर त्या अर्जाला बी फॉर्म जोडला जाईल त्याच्याकडून राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचा, अशी माहिती सूत्रांकडून मिळते. तो येण्यापूर्वी साधारण तासभर सोनाली वनराज आंदेकर आणि लक्ष्मी उदय आंदेकर या दोघींना आणण्यात आलेलं होतं. ती प्रभाग क्रमांक तेवीस मधून या दोघी अर्ज भरणार आहेत राष्ट्रवादीच्या तिकिटावरती आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या.
हम्म
आणि त्यासाठी स्पष्टीकरण देण्यात येते अजित पवार पक्षाकडून की त्यांच्यावर कुठलेही गंभीर गुन्हे नाहीयेत किंवा या आत्ताच्या गुन्ह्यामध्ये त्यांना सह आरोपी करण्यात आलेले आहे, त्यांचा थेट सहभाग हा कुठल्याच गुन्ह्यामध्ये नाहीये किंवा यापूर्वी त्यांना कुठलीही शिक्षा झालेली नाही, त्यामुळे त्यांना हे तिकीट देण्यात येत आहे. बंडू आंदेकरच्या उमेदवारीच्या बाबतीमध्ये मात्र राष्ट्रवादीकडून सावध भूमिका घेण्यात आलेली आहे.
हम्म
अजूनही कुठली स्पष्ट भूमिका त्यांनी सांगितलेली नाही, कधी बी फॉर्म जो आहे तो दिला जाईल किंवा काय. मात्र या सगळ्याच्या पूर्वी बंडू आंदेकरनं न्यायालयामध्ये सत्र न्यायालयात अर्ज केलेला होता त्याला उमेदवारी दाखल करण्यासंदर्भात.
हम्म
न्यायालयानं हा मूलभूत अधिकार मान्य करत त्याला कुठली मिरवणूक किंवा घोषणाबाजी शिवाय पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तामध्ये अर्ज भरायला परवानगी दिलेली होती.
हम्म
त्यानुसार त्याला आज पुण्याच्या पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये आणलेलं आहे. सकाळच्या सत्रात तो आग्रह धरत होता सोनाली आणि लक्ष्मी आंदेकर यांच्या बरोबरच त्यालाही फॉर्म भरण्यासाठी नेण्यात यावं. मात्र गेले बराच काळ हे कारागृहामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, त्यामुळे त्यांचं एकमेकांशी बोललेलं नाही.
हम्म हम्म
या राजकीय निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या तिघांना एकत्र येऊ द्यायचं का असा प्रश्न पोलिसांसमोर होता.
हम्म
तुर्तास सोनाली आणि लक्ष्मी आंदेकर ह्या भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयात आहेत, तर बंडू आंदेकरला गाडीतनं आणण्यात आलेलं आहे.
हम्म
त्यांची भेट होते का हे पाहणं आतमध्ये महत्वाचं ठरेल. पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला. या भागामध्ये कोणाला यायला बंदी केली आहे पोलिसांनी.
जी
इथले स्थानिक नागरिक जे आहेत त्यांना सुद्धा आसपास या क्षेत्रीय कार्यालयाच्या आसपास येऊ दिलं जात नाहीये.
हम्म
एकदा तीन वाजेपर्यंत ह्या अर्ज मुदत आहे, त्यापूर्वीच सगळी पूर्ण कारवाई जी आहे ती अर्ज सबमिट करण्याची ती करावी लागेल.
हम्म.
त्या दृष्टीनं सगळी तयारी जी आहे ती आंदेकरांकडून आधीच करण्यात आलेली होती. केवळ सही करण्यासाठी आंदेकरांचे समर्थक जे आहेत त्यापैकी दोघे जण हे अर्ज घेऊन आधी पोहोचलेले होते आणि आता या तिघांच्या तिघांचे अर्ज जे आहेत ते दाखल केले जातील.
हम्म. बरं, लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर त्या कधीपर्यंत अर्ज भरतील त्याबाबतची काही माहिती आहे?
लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर यापूर्वीच आतमध्ये गेल्या. त्यांच्या अर्ज भरायची प्रक्रिया सुरू झालेली होती, त्याच्यामध्ये काही क्वेरीज निघालेल्या होत्या, त्यामुळे बराच वेळ साधारण एक दीड तास झाले या दोघी आतमध्येच आहेत.
हम्म.
बंडू आंदेकरला उशिरा आणण्यात आला आता काही मिनिटांपूर्वी, त्याला गाडीत बसवून ठेवण्यात आलेलं होतं इतक्या वेळ.
हम्म.
आता त्याला आतमध्ये कार्यालयात नेण्यात आलेलं आहे, कारण वेळ तीन वाजेची आहे, त्याच्या आधी पूर्ण कार्यवाही जी आहे ती करावी लागणार आहे.
हम्म. जी, धन्यवाद वैभव आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बंडू आंदेकरला इथे अर्ज भरण्यासाठी आणण्यात आलेला आहे. तीन वाजेपर्यंतची वेळ आहे आणि या आधीच लक्ष्मी आंदेकर आणि सून सोनाली वनराज आंदेकर या दोघी जणी आतमध्ये त्यांना नेण्यात आलेलं आहे. आता एक दीड तासापासून त्यांची आतमध्ये फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू होती आणि त्यानंतर आता वेळ निघत चालल्यामुळे बंडू आंदेकरला देखील घेऊन पोलीस आतमध्ये जात आहेत. आता बी फॉर्म कोणत्या पक्षाचा मिळतो ते पाहावं लागेल. मात्र कुख्यात गुंड बंडू आंदेकरनं अर्ज भरलेला आहे. खुनाच्या प्रकरणामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये बंडू आंदेकर आहे आणि आता ही दूषित दृश्य आपण पाहतोय ज्यामध्ये लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर देखील आपल्याला इथे पोलीस बंदोबस्तामध्ये अर्ज भरण्यासाठी ज्यावेळेला दाखल झालेल्या दोघी त्यावेळची ही दृश्य आपण स्क्रीनवर पाहतोय. तिघांनाही इथे पोलीस बंदोबस्तामध्ये आणण्यात आलेला आहे. पोलिसांना इथे निर्देश कोर्टाने दिलेले होते, कुठल्याही प्रकारे मिरवणूक काढता येणार नाही, प्रचार करता येणार नाही आणि घोषणाबाजी सुद्धा करता येणार नाहीये. दरम्यान बंडू आंदेकर कोण आहे तेही आपण आपल्या स्क्रीनवर पाहतोय. न्यायालयीन कोठडीमध्ये असलेला बंडू आंदेकर आता अर्ज भरण्यासाठी पोहोचलाय, अर्ज भरलेला आहे. तीन वाजतेपर्यंतची वेळ होती आणि त्यानंतर आता या तिघांची आतमध्ये भेट झाली आहे का, भेट होती आहे का ते थोड्या वेळात स्पष्ट होईलच. मात्र गुंड बंडू आंदेकर यांना राजकीय क्षेत्रामध्ये आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि आता प्रवेश केलेला आहे आणि राष्ट्रवादीकडून याबाबतची गोपनीयता पाळली जाते आहे, त्यामुळे राष्ट्रवादीकडून उमेदवारी दिली जाणार अजित पवार गटाकडून असंही बोललं जातंय. मात्र त्याबाबत अधिकृत अद्याप कुठलीही माहिती मिळालेली नाहीये. गुंड बंडू आंदेकर यांना आता आपला अर्ज भरलेला आहे.